दहावी बारावीचा निकाल लागला, पण मग भवितव्यासाठी पुढे काय? कमी वेळेत चांगले कौशल्य प्राप्त करून चांगले उत्पन्न मिळवून देणारी संधी मोक्षा स्कूल ऑफ योगा येथे योग डिप्लोमा करून तुम्ही मिळवू शकता. दहावी, बारावी व ग्रॅज्युएशन झालेल्या सर्व विद्यार्थ्यांसाठी योग क्षेत्रातील अभ्यासक्रमाचे विविध कोर्सेस उपलब्ध आहेत. मोक्षा स्कूल ऑफ योगामधून कोर्स केलेले अनेक विद्यार्थी आज उत्कृष्ट योग शिक्षक म्हणून भारत व परदेशात चांगले पगारही मिळवत आहेत. मग वाट कसली बघताय? तुम्हीही करू शकता. परदेशात योग शिक्षक बनू शकता. आजच निश्चित करा तुमचे उज्ज्वल भविष्य मोक्षा स्कूल ऑफ योगा बरोबर. पत्ता: मोक्षा स्कूल ऑफ योगा, संगमनेर. संपर्क पंच्याण्णव अठरा नव्याण्णव अठ्ठ्याऐंशी पासष्ट, चौऱ्याहत्तर नव्याण्णव एक्क्याऐंशी पंच्याहत्तर चौऱ्याऐंशी, शून्य शून्य शहाऐंशी पंधरा ऐंशी पंचवीस शून्य शून्य सातशे त्रेचाळीस.
शेअर मार्केटमध्ये जास्त परताव्याचं आमिष दाखवून अनेकांची फसवणूक करणाऱ्या टोळीपैकी अमोल साहेबराव काळे राहणार आढळगाव या आरोपीला श्रीगोंदा पोलिसांनी पुण्यातून अटक केली आहे. तर या प्रकरणी दुसरा आरोपी किशोर हरिश्चंद्र नवले याचा शोध सुरू असून श्रीगोंदा पोलीस ठाण्यामध्ये फसवणुकीचा गुन्हा दाखल झालाय. शेडगावचे संजय साहेबराव बेलेकर वयवर्ष एक्केचाळीस यांनी जानेवारी दोन हजार चोवीस ते जून दोन हजार चोवीस या कालावधीत या दोघांच्या आमिषाला बळी पडून पंधरा लाख रुपये गुंतवले. सुरुवातीला काही परतावा मिळाला, मात्र नंतर आरोपी टाळाटाळ करू लागले. फक्त एक लाख एकोणचाळीस हजार सहाशे रुपये परत देऊन उर्वरित रक्कम न दिल्यामुळं बेलेकर यांनी पोलिसांमध्ये धाव घेतली. या प्रकरणाचा तपास पोलीस निरीक्षक किरण शिंदे यांच्या मार्गदर्शनाखाली सहाय्यक पोलीस निरीक्षक गणेश आहिरे करत असून या कारवाईत संदीप राऊत, अमोल पवार यांचाही सहभाग आहे.
श्रीगोंदा पोलीस स्टेशनला एकोणावीस डिसेंबर दोन हजार चोवीस रोजी संजय बेलेकर यांच्या फिर्यादीवरून एक गुन्हा दाखल करण्यात आलेला आहे. त्या गुन्ह्यामध्ये एक लाख रुपये गुंतवा आणि महिन्याला दहा हजार रुपये रिटर्न्स घ्या असं आमिष दाखवून त्या फिर्यादीकडून वेळोवेळी ऑनलाईन ऑफलाईन बरीचशी अमाऊंट घेतली गेली होती. त्यात फिर्याद दाखल करताना अमोल साहेबराव काळे आणि किशोर हरिश्चंद्र नवले अशा दोन आरोपींच्या विरोधात आपल्याकडे गुन्हा दाखल आहे. एकोणावीस डिसेंबरपासून काल पाच जूनपर्यंत त्यातला जो मुख्य आरोपी आहे तो आपल्याला चुकंडा देत होता, तो नजरेआड होता. भरपूर प्रयत्न केले आम्ही, पण तो आरोपी मिळत नव्हता. काल अधिकृत पोलिसांना माहिती मिळाली की तो एका ठिकाणी रात्री वाढदिवसाला जाणार आहे आणि तो पुण्यात कोंढवा परिसरात आहे. त्यानुसार आपण सूचना देऊन गुन्ह्याचे तपासी अधिकारी A P I Shri Ganesh Ahire यांना पोलीस स्टाफसह पाठवले असता रात्री उशिरा तो मिळून आला. त्याला आपण सकाळपर्यंत इकडे आणून त्याची चौकशी करून त्याला गुन्ह्यात अटक केलेली आहे. जे फिर्यादी आहे त्यांची मोठ्या प्रमाणावर याच्यामध्ये रक्कम जी आहे तिचा अपहार झालेला आहे.
माझी श्रीगोंदा तालुका आणि आसपासचे जे नागरिक आहेत, ज्यांची या आरोपींनी अशा प्रकारे फसवणूक केलेली असेल किंवा त्यांच्या रकमेचा अपहार झालेला असेल आणि ती परत मिळालेली नसेल आणि तुम्हाला वाटतं आहे की तुमची फसवणूक झाली आहे किंवा तुमचा गैरसमज आहे हे लिगल आहे इलिगल आहे, तर अशा सर्व साक्षीदारांनी, सर्व अशा गुंतवणूकदारांनी किंवा ते समक्ष येऊ शकत नसेल त्यांचे जवळचे कोणी व्यक्ती आहे त्यांनी सर्व कागदोपत्री किंवा जे काही तुमच्याकडे पुरावे उपलब्ध आहे ते घेऊन तात्काळ श्रीगोंदा पोलीस स्टेशनला संपर्क साधावा, जेणेकरून आम्ही या गुन्ह्याचा तपास व्यवस्थित करू शकू. गुन्ह्याला आरोपीला आजच अटक केली आहे, आरोपीची आपण पोलीस कस्टडी घेत आहोत. पोलीस कस्टडीमध्ये आम्हाला जेवढं काय रेकॉर्ड मिळेल ते त्याच्या विरोधात पुरावा म्हणून वापरता येईल. तरी आपल्या सर्वांना नम्र विनंती आहे की असे जे कोणी फसवणूक झालेले किंवा ज्यांना या आरोपीपासून अशा प्रकारचा शेअर ट्रेडिंगच्या नावाखाली आर्थिक त्रास झालेला आहे त्या सर्वांनी समोर यावं आणि आम्हाला तपासात सहकार्य करावं. सिस्पेबद्दल माझ्याकडे अधिकृत माहिती काही नाही आहे, पण सिस्पे असेल, इन्फिनिटी असेल, झेस्ट असेल किंवा इतर ज्याही वेगवेगळ्या आर्थिक गुंतवणुकीचे आमिष दाखवणारे इन्व्हेस्टर्स म्हणून तुम्ही समोर येत आहेत आणि इन्व्हेस्टमेंट करतायत, त्याची अगोदर खात्री करा, त्याची अगोदर खात्री करा. खात्री केल्याशिवाय कोणीही कुठेही गुंतवणूक करू नका, ही माझी सर्वांना विनंती आहे आणि आव्हान पण आहे.
सर, जो अमोल काळे आपण आरोपी अटक केला, कोणत्या कंपनीमार्फत तो ट्रेड खरेदी करत होता?
त्याबद्दल अजून काही निष्पन्न झालेलं नाहीये, कारण पहाटे तिथे मिळाल्यानंतर सकाळी त्याला आणले, अटकेची प्रोसिजर आणि इतर चौकशी चालू आहे. त्यामुळे पी सी आरमध्ये ते सर्व जे अतिशय त्याच्या डीप रूट्सपर्यंत आपण जाऊ, तळागाळापर्यंत कोणालाही सोडलं जाणार नाहीये. फक्त त्याच्या जे जे आरोपी असतील त्यांच्यावरच आपल्याकडे थेट पुरावे मिळायला हवे, तसे लिंकेज मिळायला हवे. त्याच्या बॅकवर्ड लिंकेजेस असतील किंवा फॉरवर्ड लिंकेजेस असतील त्या शंभर टक्के आपण सर्व ओपन करणार आहोत. म्हणूनच मी जाहीर आव्हान आहे माझं, सर्व साक्षीदारांनी न घाबरता, संकोच न करता तुम्ही कार्यालयीन वेळेत कधीही तुमच्याकडे जे काही मटेरियल असेल, जी माहिती असेल ती सर्व घेऊन श्रीगोंदा पोलीस स्टेशनला संपर्क साधावा. थेट मला भेटलं तरी चालेल किंवा गुन्ह्याचे तपासी अधिकारी जे आहेत श्री ए पी I Ganesh Ahire साहेब आहेत त्यांनाही भेटलं तरी चालेल. याच्या संदर्भात अपहाराचे गुन्हे दाखल आहे, त्याच्यामध्ये कलम चारशे सहा, चारशे नऊ, चारशे वीस आणि ठेवीदार हक्क संरक्षण कायदा जो आहे एकोणावीसशे नव्याण्णवचा त्याचे कलम तीन पण आपण त्यात ऍड केलेले आहे.
तर श्रीगोंदा तालुक्यामध्ये शेअर मार्केटच्या नावाखाली अनेक बनवाबनवी कंपन्या सुरू असल्याचं निदर्शनास येत असून अशा प्रकारची फसवणूक झाली असेल तर श्रीगोंदा पोलीस ठाण्याशी संपर्क साधून तक्रार नोंदवावी असं आवाहन पोलीस निरीक्षक किरण शिंदे यांनी केलंय. Ganesh Kavitkar, C news Marathi, Shrigonda.
आपण आपल्या गाडीची सर्व्हिसिंग रेग्युलर करतो, मात्र आपल्या शरीराच्या सर्व्हिसिंगचं काय? तर काळजी करू नका, कारण संगमनेरमध्ये आपल्या सेवेत दाखल झालंय ॲजिलस डायग्नोस्टिक्स. साक्षी पॅथॉलॉजिकल सर्व्हिसेस अंतर्गत सुरू असलेल्या ॲजिलस डायग्नोस्टिक्समध्ये ब्याऐंशी प्रकारच्या शारीरिक रक्तलघवी चाचणी फक्त तेवीसशे रुपयात. भारतातील विश्वसनीय नाव असलेल्या या डायग्नोस्टिक्समध्ये allergy test, thyroid test, cancer marker तसेच इतर ॲडव्हान्स टेस्टसाठी आजच संपर्क करा. Sakshi pathological services, Krishna pride, पहिला मजला, जठार हॉस्पिटलजवळ, ताजनेमाळा, संगमनेर. संपर्क अठ्ठ्याण्णव बावीस सव्वीस पस्तीस त्रेसष्ट आणि अठ्ठ्याऐंशी तीस सोळा चौदा शून्य आठ.